कृषी विभागाचं पहिल्यांदा मी अभिनंदन करते, या कंपनीचं पण अभिनंदन करते आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा जो शेतकरी आहे ज्यांनी या प्रयोगाला या ठिकाणी चालना देण्यासाठी सर्व लोकांना आमंत्रित केलं आणि ही हरभऱ्याची जी ड्रोनद्वारे आपण आता फवारणी केलेली आहे, माझा विश्वास आहे की लातूर म्हटलं तर एज्युकेशनल हब, लातूर म्हटलं तर ॲग्रिकल्चर हब. आपण उत्पादन सोयाबीनचं जे आहे ते विक्रमी उत्पादन लातूर जिल्ह्याने केलेलं आहे. आज लातूर जिल्हा चिंच असेल, तुमची डाळ असेल, बोरसरी डाळ, कास्ता कोथिंबीर असेल, याच्यामध्ये जी आय मानांकन मिळालेला जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. आज आपल्या दाल मिल्स आहेत आणि लातूर जिल्ह्यातले शेतकरी हे अनेक प्रगतिशील म्हणजे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन राज्यात पुढे पुढे येत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु मला माहित आहे की शेतकऱ्याला हे सगळं करत असताना अनंत अडचणींना सामोरे जावं लागतं. आज आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी मजूर मिळत नाही, फवारणीच्या अनेक अडचणी असतात, वेळेचा आपल्याजवळ थोडासा म्हणजे प्रॉब्लेम येत असतो. पण या सगळ्याला एक उत्तर म्हणून या ड्रोनद्वारे म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञान येतं, पण त्या तंत्रज्ञानाचा उपयोग जर आपण आपल्या कामासाठी केला, मग ते ऑफिस काम असेल, कार्यालयीन काम असेल किंवा शेती असेल किंवा डॉक्टरचं मेडिकल क्षेत्र असेल, प्रत्येक ठिकाणी आपण आता ए आय कडे जात आहोत. आणि म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा जास्तीत जास्त या तंत्रज्ञानाचा उपयोग केला तर तो तुमचा फक्त म्हणजे पैसे वाढवण्याच्या दृष्टिकोनातूनच नाही, तर तुमची जमिनीची उत्पादकता, तुमचं येणारं पीक याच्यातील प्रोडक्टिव्हिटी, उत्पादन क्षमता आणि तुमचा मार्केटमध्ये आणि एकंदरीतच तुमचा विकास झाला तर जिल्ह्याचा विकास होण्याकडे आपण आगेकूच करणार आहोत. मी या ठिकाणी जमलेल्या प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक आमच्या महिला मैत्रिणींचं, कंपनीचं आणि सगळ्यात प्रामुख्याने तुम्हाला एकत्रित आणणाऱ्या शेती विभागाचं मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते. आणि पंचक्रोशीतील तसंच लातूरमधील शेतकऱ्यांनी या अभिनव प्रयोगाचा ड्रोनद्वारे फवारणी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, पुढे यावं आणि तंत्रज्ञानाकडे पाऊल आपल्या अधिक सक्षम आणि भक्कम रीतीने पुढे जाईल यासाठी प्रयत्नशील राहावं असं मी आवाहन जिल्हाधिकारी म्हणून आपल्याला करते. आणि मला या ठिकाणी बोलवलं, आपल्याशी संवाद साधता आला. खरं तर मी जाहीर आपल्या सगळ्यांची थोडीशी माफी मागते की मला जास्त आपल्या ठिकाणी इच्छा असून सुद्धा थांबता येणार नाही, पण हा कार्यक्रम आपण तसाच पुढे न्यावा. अनेक लोकांचे मनोगत आणि त्यांचे काही प्रश्न असतील तर त्यांचे सुद्धा उत्तर या ठिकाणी समाधानकारक म्हणजे या ठिकाणी द्यावे, डेमो द्यावा, म्हणजे त्यांना जास्तीत जास्त आत्मविश्वास. कारण मी बघितलं आमच्या पळशीतले शेतकरी पण या ठिकाणी आलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे शेतकरी पाहायला या ठिकाणी आलेले आहेत की कशी होते ड्रोनद्वारे फवारणी, तर निश्चित त्यांना तो आत्मविश्वास घेऊन हे सगळे मास्टर ट्रेनर राहणार आता जिल्ह्यातले. तर तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि इथेच मी आपली रजा घेते. धन्यवाद.